ताशाच्या पारंपरिक वाद्यात भोकरदन पोलीस स्टेशनचा बाप्पाला निरोप. पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या वतीने भव्य दिवस स्वरूपात आयोजन. भारतीय संस्कृतीत कोणताही सण प्रत्येक जण आपल्या दैनंदिन कामाच्या व्यापातून थोडी उसंत काढून साजरा करतो. मागील काही वर्षापासून भोकरदन पोलीस ठाण्यात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गणेश उत्सवाच्या निमित्ताने भोकरदन पोलीस ठाण्यात यंदाही गणरायाचे आगमन झाले. येथील सर्वच पोलीस कर्मचारी व्यस्त वेळपत्रकातूनही वेळ काढत दहा दिवस यथोचित मनोभावे पूजा करून काल शुक्रवारी म्हणजेच भोकरदन पोलीस स्टेशनमधील पुरुष अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भारतीय संस्कृती जपत सफेद रंगाचे कुर्ता व सफेद रंगाचा पायजमा घालत, तर महिला पोलिसांनी सुद्धा भारतीय संस्कृती जपत साडी परिधान करत यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषाने विसर्जन मिरवणुकीत ढोल पथकाच्या तालावर व लेझिमच्या तालावर सर्व कर्मचारी थिरकत. विशेष म्हणजे मिरवणुकीदरम्यान पोलीस स्टेशनच्या वतीने महत्त्वपूर्ण सामाजिक व जनजागृतीपर माहितीचे बॅनर झळकवण्यात आले.
स्टेशन भोकरदन यांच्यातर्फे आज गण गणपती मिरवणूक आहे. त्या अनुषंगाने सर्व अ, पोलीस बांधव, पत्रकार बंधू, गावातील पोलीस लोक याच्यात सहभागी झालेले आहे. या निमित्ताने आम्ही एक सोशल संदेश तयार केलेला आहे की नो ड्रग्स, महिला महिला अत्याचारावरील प्रतिबंध या स- संबंधाने आम्ही हे होर्डिंग तयार केलेले आहे, जेणेकरून एक चांगला संदेश त्याच्या निमित्ताने जाईल आणि एक सामाजिक एकतेचा संदेश आमच्या पोलीस स्टेशनतर्फे देण्यात येत आहे.